मस्साजोगमध्ये सध्या ग्रामस्थ एकत्र आलेले आहेत. धनंजय देशमुख यांनी टॉवरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता. काल रात्री त्यांनी हा इशारा दिलाय, पण त्यानंतर सध्या तरी धनंजय देशमुख हे माध्यमांसमोर आलेले नाहीयेत. थोड्याच वेळात मनोज जरांगे हे सुद्धा मस्साजोगमध्ये पोहोचणार आहेत. धनंजय देशमुख आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये बातचीत होईल अशी देखील शक्यता वर्तवली जाते. सुरेश धस यांनी सुद्धा आपण देशमुख कुटुंबियांशी संवाद साधू असं सांगितलेलं होतं. अर्थात धनंजय देशमुख आंदोलन करण्यावर ठाम राहतात की अन्य काही वेगळ्या मार्गाने न्यायाची मागणी करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे ती वाल्मिक कराड याच्यावरती हत्येसंदर्भातला गुन्हा दाखल करून तीनशे दोन अंतर्गत त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून ग्राह्य धरावं अशी मागणी करण्यात आलेली आहे आणि या मागणीसाठी सध्या ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा धनंजय देशमुख यांनी दिलेला होता. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सातत्यानं देशमुख कुटुंबीय हे न्यायाची मागणी करतायत, त्यासाठी ते मोर्चांमध्ये सहभागी होत आहेत, मंत्र्यांच्या भेटी घेत आहेत. तर सध्या आपण दृश्य पाहतोय, या गावामध्ये पाण्याच्या दोन टाक्या आहेत आणि या टाक्यांवरती चढत आता ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केलंय. जरी धनंजय देशमुख पोहोचले नसले तरी सुद्धा संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी, देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी ग्रामस्थ आक्रमक झाले. जोरदार घोषणाबाजी केली जाते आणि आता पाण्याच्या टाकीवर चढून ग्रामस्थ आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत. याआधी सुद्धा जलसमाधी आंदोलन ग्रामस्थांनी पुकारलेलं होतं. गोविंद शेळके आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. गोविंद, जरी धनंजय देशमुख पोहोचले नसले तरी ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केलंय.
प्रज्ञा, आपण बघतोय की हे आंदोलनाला सुरुवात आहे आणि हे आंदोलन आता गावकऱ्यांचं आंदोलन आहे. म्हणजे आपण बघतोय.
आपण बघतोय की हे आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि हे आंदोलन आता गावकऱ्यांचं आंदोलन आहे. म्हणजे आपण बघतोय की दोन पाण्याच्या टाक्या आहेत गावातल्या, त्या टाक्याच्या मध्यभागी काही ग्रामस्थ बसले, त्याच्या खाली त्या नागरिक नागरिकांसोबत महिला नागरिक देखील मोठ्या प्रमाणात खाली बसलेले आहेत आणि घोषणा केली जाते या ठिकाणी वाल्मिक कराड यांच्यावरती का गुन्हा दाखल झाला नाही असा प्रश्न खरं तर हे गावकरी विचारत आहेत. आणि हे गावकरी या ठिकाणी आंदोलन करत असताना आपण बघतोय की धनंजय देशमुख यांच्यासोबत नाही आहेत. धनंजय देशमुख यांनी जो काही आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता त्यानंतर मागच्या अर्ध्या पाऊण तासापासून ते त्या मंडपातून निघून गेलेले आहेत, पण ते नेमके कुठे आहेत हे कुणाला माहित नाही. कदाचित पोलीस प्रशासन दक्ष आहे, बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवला असला तरी आपण बघतो की या ठिकाणी नागरिक एकत्रित जमलेत आणि मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
बरोबर आहे, हे केवळ आता देशमुख कुटुंबियांचं आंदोलन नाही तर संपूर्ण गावाचं आंदोलन झाल्याचं आपण पाहतोय, कारण का गावा गावभरातून ग्रामस्थ या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी पोहोचलेत. अर्थात प्रतीक्षा आहे की धनंजय देशमुख हे नेमके कुठे आहेत, कारण का काल आंदोलनाची हाक त्यांनी दिलेली होती. धनंजय देशमुख हे आंदोलनस्थळी येतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे, पण सध्या ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात.